कल्याण शिळ मार्गावरील पलावा इथं रेल्वेवरील निळजे पुलाच्या पुनर्बांधणीचे काम पाच ते दहा फेब्रुवारी दरम्यान केले जाणार आहे त्यामुळे या काळात पलावा जंक्शन कडे जाणारी वाहतूक बंद ठेवली जाणार आहे या मार्गावरून जाणाऱ्या हलक्या वाहनांना विरुद्ध दिशेकडील रस्त्याने जाता येईल मात्र जड आणि वाहनांना कल्याण श्री रोडवर या काळात प्रवेश बंदी करण्यात आली आहे तसेच कोंडी टाळण्यासाठी वाहन चालकांनी खोणी तळोजा मार्गाचा तसेच डोंबिवली मोठा गाव मानकोली पुलाचा वापर करावा असे आवाहन वाहतूक पोलिसांनी निरीक्षक कोळसेवाडी वाहतूक उपविभाग कल्याणकडून शिरफाट्याकडे जाणाऱ्या वाहिनीवर निळजे ब्रिज या ब्रिजचे काम भारतीय रेल्वे प्रशासनाकडून दिनांक पाच फेब्रुवारी रोजी रात्री बारा ते दहा फेब्रुवारी रोजी रात्री बारा या दरम्यान होणार आहे त्यामुळे सदरचा ब्रिज हा या काळामध्ये वाहतुकीसाठी बंद असणार आहे त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कया कल्याणशील मार्गाचा वापर जास्तीत जास्त टाळून पर्यायी मार्गांचा वापर करावा